Audio Jungle. Audio Jungle.
कर्जतमध्ये साकारणार भव्य दिव्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भवनाचे ऐतिहासिक भव्य भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडला. भीम अनुयायांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासंदर्भातील अनेक वर्षांपासून सुरू असलेला संघर्ष हा प्रत्यक्षात साकार होत असल्याने या ऐतिहासिक भव्य भूमिपूजन सोहळ्यास कर्जत तालुक्यातील भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी ढोल ताशांच्या गजरात भव्य अशा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. तर ऐतिहासिक भव्य भूमिपूजन सोहळ्याची सांगता रॉयल गार्डन येथे भव्य रूपांतर होऊन करण्यात आली. आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचा विषय भीम अनुयायी यांनी मांडला असता वादग्रस्त जागेबाबत पर्यायी दुसऱ्या जागेचा सुवर्णमध्य काढत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी पाच कोटींचा निधी आमदार महेंद्र थोरवे यांनी मंजूर करून कर्जत नगर परिषदेतील फायर ब्रिगेड ऑफिस शेजारी असलेल्या जागेमध्ये सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते ऐतिहासिक वास्तूचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. भूमिपूजन सोहळ्याची सुरुवात कर्जत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कर्जत तालुक्यातील सर्व भीम अनुयायी यांनी ढोल ताशांच्या गजरात रॅलीचे भव्य असे आयोजन करत सदर रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते सुरभी ज्वेलर्स, श्रीराम ब्रिज ते भूमिपूजन ठिकाणी काढण्यात आली होती. त्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते ऐतिहासिक वास्तूचे भूमिपूजन झाल्यानंतर रॉयल गार्डन येथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी संतोष भोईर, राहुल डाळिंबकर, हिरामण गायकवाड, नरेंद्र गायकवाड, सचिन भालेराव, ॲडव्होकेट सुमित साबळे, सिद्धार्थ सदावर्ते, अरविंद गायकवाड, मनोहर थोरवे, ॲडव्होकेट संकेत भासे, दिनेश कडू, तुषार कांबळे आदी मान्यवर तसेच तमाम भीम अनुयायी यांची उपस्थिती लाभली होती. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी व्हिडिओग्राफर पॅडी कुरंगळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.